बायकांना पन्नास टक्के आरक्षण आहे, पण काय काय बायका लक्ष्मी आहेत, या देवीच आहेत आमच्या, त्यांच्याशिवाय आमचा संसार रंगला नसता, आम्ही जन्म नसता घेतला, मान्य. पण आज काल काय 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 बायका अशा आहेत, काय काय बायका अशा आहेत, अहो हनीमूनला घेऊन गेली आणि तिकडं उडवला प्रियकरासोबत नवऱ्याला, त्या त्या बायकांचा त्रास हो. बाकी ना बाकी काय, अहो आमच्या आया बहिणी आलेल्या संसार फुलवला, आज कोकण फुलवलं त्यांनी, पण ते जे हनीमूनला जाऊन जो कोळसं गेलं ना त्या बायकांसाठी अशा चार पाच बायका आहेत, चार पाच बायका आहेत, त्यांचं त्यांच्या हातानं काय मी काय पिण्यातला नाही, हीच घालून मारून टाकतील. पण त्या अरे तेवढा शाबीत आहे मी, तेवढा शाबीत आहे. म्हणून सांगतो, काळ्या कोंबड्यास कापू नका, तुम्ही रोवणं कशाला बसशील मग? अरे जर कोंबड्या गेला तर तुम्ही रोवणी बसणार काय? ए कोको, ए कोको, अरे आता काय चांगल्या बोलू कुर कु. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ नंतर नऊ. राजाजी बुवा अरे चांगल्या बोले असा आहे आज गमतीच्या भांगती. अहो शुद्ध शाकाहारी देऊन पण ढेकरदारांनी माणसं आहेत हो, आरबट चारबट करायची गोष्टी नाहीत. बुवांचा एक शब्द आहे, आज मी पैसाला म्हणलो नव्हतो पण तरी पण काढला नाही, दुसरी गाणीच नाही आणली ना त्यांनी, करतील काय, फसलं र बुवा फसलं. आज त्यांनी परत पड दिली पाहिजे, देतो. पण शाहिरांनी प्रश्नाला बोलले, प्रश्नाला बोलले की आकडी कोयतीचा विषय अभ्यास चांगला आहे, बुवा आमचा अभ्यासूच आहेत आणि त्यांच्यानुसार बुवा म्हणजे बुवांचे वस्ताद विजय बुवा, पण एक संदर्भ त्यांनी दिला, जरा उंडरायचं बघितलं पण तसं जमलेलं नाही. विषय काय म्हणतात, आकडी कोयती बांधली तर म्हणतात वीज पडली तर माणूस वाचल. अरे पण लोखंडाची वस्तू बाहेर घराच्या बाहेर ठेवायचं ना. आकडी कोयती समजा आकडी कोयती वीज पडली तर अरे मग सांगा ना, अरे सोबल तसा बोला, वर पट्टल तसा बोला. आकडी कोयती इथं माग जर त्याची वीज पडली तर अरे देवा देवा, काहीतरी पट्टलचा बोला. खुलं र खुलं शाप खुलं, एवढं माहिती नव्हतं, होतं माहिती होतं, एवढं नाही माहिती. काय दिला नाही थांबा, यांनी काय लिहून ना देतात खाल्लं काय मोठ्यानं सांगा काय तर. तर आता आहे का तर पैसा आला. अहो मी मनोरंजन केलं, हा थोडं वायस वायस मनोरंजन केलं, दान रसिकानी हो दिलं, वायस मला जर पैस आलं तर बुवा होते का तुमची लाल, वायस पैस मला जर आलं बुवा होते का तुमची लाल.
पैस आलं मग होते का तुमची लाल? वाईस मला हे पैस आलं मग तुमची होते का तुमची लाल?
बघा मनोरंजन केलं दान रसिकानी होतील, वैस मनोरंजन केलं दान रसिकानी होतील.
ये हे हा ये हे
जसा
वाईस मला हे पैस आलं मग होते का तुमची लाल? वाईस मला हे पैस आलं मग तुमची होते का तुमची लाल?
बुवांना आता बोलू काय, बुवांचा एक शब्द आहे, त्यांनी माझ्या शब्दावर गायलंय. बुवांचा एक शब्द आहे, बुवांचा शब्द आहे, म्हणता कानाची भोका उघडी ठेवा. आज माझी ऍक्टिंग करून दाखवली, जमली नाही, पण बुवांचा म्हणतात भो काय हो, कानाची भोका म्हणतात उघडी ठेवा, जेवढी तुमची आहेत भोका उघडी ठेवा. त्या त्या भोकाचा कसा आहे, अहो आपला पंचभूताचा देह, पंचभूताचा देह आपण म्हणतो माझ्याकडे बघ प्रिये, माझ्याकडे बघ, आपण म्हणतो तुझे डोलं मोठं करा आणि माझ्याकडे बघ, असं नाही म्हणत. माझं जे मी सांगतोय ते ऐक, कानाची भोका उघडी ठेवा नाही ऐक, असं नाही कोण सांगत. तर त्या बो भोकाच्या गोष्टी करू नका, अशा ह्या जे छिद्र आहे त्या भोकाच्या गोष्टी करू नका, एवढंच मला म्हणायचंय. काय म्हणतोय बघा, गम्मत वो गम्मत वो ऐका, तुम अगर प्यार से चिमटा लेगा तो मैं भी प्यार से कोचिच लेगा. vikaslambore तसाच आहे. तर काय म्हणतोय बघा, गोष्टी ऐकून गोष्टी ऐकून लोकाच्या निकंबुवा वार्ता टोकाच्या, गोष्टी ऐकून लोकाच्या वार्ता कशाला टोकाच्या, बुवा कधी थांबवणार तूर येड्या भोकाच्या, गोष्टी वेड्या कधी लागेल रे वेड्या, त्याच्याप्रमाणे तो वेड्या आहे. म्हणून हा पंचभूताचा देह, त्यांच्या गाण्यात त्यांनी शिवी दिली जा साल्या साल्या बोललेला आहेत इनडायरेक्टली, म्हणून वायशी कोची कर्ज ठेवायचं नसतं. म्हणून म्हणतोय गोष्टी ऐकून लोकाच्या वार्ता कशाला टोकाच्या, गोष्टी ऐकून लोकाच्या वार्ता कशाला टोकाच्या, बुवा कधी थांबवणार तूर येड्या भोकाच्या, बुवा कधी थांबवणार तूर येड्या भोकाच्या.
बुवा कधी थांबवणार तूर येड्या भोकाच्या, बुवा कधी थांबवणार तूर येड्या भोकाच्या.
पंचभूताचा आपला देह आत्मारामाने सजलेला,
आत्मारामाने सजलेला, आत्मारामाने सजलेला.
देह लागा सत्कर्मास.
रामनामात भिजलेला,
रामनामात भिजलेला, रामनामात भिजलेला.
अशा झाकून ठेव रबुवा, अशा झाकून ठेव रबुवा, मोठी सव्वा लाखाच्या, अशा झाकून ठेव रबुवा, मोठी सव्वा लाखाच्या.
बुवा कधी थांबवणार तूर येड्या भोकाच्या, बुवा कधी थांबवणार तूर येड्या भोकाच्या.
एवढंच एवढंच होतं आजच्या बारीचं. बुवा बोलतात लाडक्या बहिणीचं पैसा आहेत, बायका आमच्या अशा अशा आहेत, कमी नाहीत. तर मी काय म्हणतो, अरे लाडक्या बहिणीचं पैसा आलं तर अरे गॅस उज्ज्वला योजना आहे, गॅस सिलेंडरचं पण पैसे येतात. लाडक्या बहिणीचं पैसा आलं किंवा गॅस सिलेंडरचं पैसा आलं तरी लाकडं भरायची मजा त्या खोपीत आहे. आणि शक्तितुऱ्याचा शाहीर म्हटला तर खरी शोभा त्याला टोपीत आहे. आणि म्हणतो फरमाश आले, फरमाश घेऊया. मुलाबाळाने गजबजलेल, हा मुलाबाळाने गजबजलेल गाव होत माझ त्यावेळी, मुलाबाळाने गजबजलेल गाव होत माझ त्यावेळी, काय आली आता ही पळी, अर्ध्या घरांना लागली टाळी, काय आली आता ही पाळी, अर्ध्या घरांना लागली टाळी.
काय आली आता ही पाळी, अर्ध्या घरांना लागली टाळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घरांना लागली टाळी.
मुलाबाळाने गजबजलेल, मुलाबाळाने गजबजलेल गाव होत माझ त्यावेळी, मुलाबाळाने गजबजलेल गाव होत माझ त्यावेळी.
काय काय आली आता ही पाळी, अर्ध्या घरांना लागली टाळी. काय आली आता ही पाळी, अर्ध्या घरांना लागली टाळी. काय
एक ज्याप्रमाणे इथे बारा गावाने दापोलीतल्या जीवाचं रान करत एक महिना नियोजन करत आज आपल्या सहपरिवारासोबत आपल्या समाजासाठीची जाणीव ठेवत, आपल्या जातीची जाणीव ठेवत, जातीसाठी माती खाणं म्हणतात त्याप्रमाणे आज हे यशस्वी आयोजन केलं, त्याच्याबद्दल दोन शब्द.
नाही आजकाल भावात भाव, हो नाही आजकाल भावात भाव, तरी तुम्ही एकत्र बारा गाव, असंच झळकत राहावं विचारांचं तोरण नव, असंच झळकत राहावं हो विचारांचं तोरण नव.
असं झळकत राहावं विचारांचं तोरण नवं, असं झळकत राहावं विचारांचं तोरण नवं.
तुमचं आमचं नातं इथल्या मातीशी या खोल, म्हणून येती अंतरीचे आपुलकीचे बोल, म्हणून येते अंतरीचे आपुलकीचे बोल, म्हणून येते अंतरीचे आपुलकीचे बोल. व्हावे एकाचे एकवीस पंचवीस पाचाचे, काय सुंदर आयोजन आजच्या नाचाचे, काय आयोजन आजच्या नाचाचे, काय सुंदर आयोजन आजच्या नाचाचे. जणू पाहतच राहावं हो विचारांचं तोरण नवं, असं झळकत राहावं हो विचारांचं तोरण नवं.
सदा झळकत राहावं विचारांचं तोरण नवं, सदा झळकत राहावं विचारांचं तोरण नवं. आहा!
दोन मिनिटं. एक वेळ अशी होती की कोकणातल्या सगळ्या मतदारसंघात सगळे आमदार कुणबी समाजाचे होते. आमच्या बहुजनांचा आमचा जर दादा असेल, आमच्या अठरा पगड जातींचा जर दादा असेल, आमचा मोठा भाऊ असेल तर तो कुणबी बांधव आहे. आणि एक वेळ अशी होती की सगळे आमदार कोकणातले ज्या निवडणुकीमध्ये सगळे कुणबी होते आणि आता एकही नाही. आम्हाला येडं बनवतायत. सावध झालं पाहिजे आपण याच्यातून काहीतरी. आपण आता एकविसाव्या शतकातली मंडळी आहे, कसे येडे बनवतायत आपण अवेअर असलं पाहिजे. एक गाणं गेल्या वर्षीचं तुमच्या चरणाशी ठेवतोय. ठेवून मातीशी मान, हो ठेवून मातीशी मान, पूर्वजाचा तो स्वाभिमान, नजर करारी रोखून त्यानं वाढवला सन्मान, स्वाभिमानात घडायच, स्वाभिमानात घडायच. कुणब्याच्या पोरानो आता लढायच, कुणब्याच्या पोरानो आता लढायच, कुणब्याच्या पोरानो आता लढायच.
कुणब्याच्या पोरानो आता लढायचं, कुणब्याच्या पोरानो आता लढायचं.
ठेवून मातीशी मान, पूर्वजांचा तो स्वाभिमान, नजर करारी रोखून त्यानं वाढवला सन्मान, स्वाभिमानात घडायच, स्वाभिमानात घडायच.
कुणब्याच्या पोरानो आता लढायचं, कुणब्याच्या पोरानो आता लढायचं, कुणब्याच्या पोरानो आता लढायचं, कुणब्याच्या पोरानो आता लढायचं.
अजून एक पाच मिनिटात माझ्याकडे भरपूर आहेत. आज शाहिराने जेवण तसं वाढलंय, पण स्वीट डिश माझ्याकडून तुम्हाला. काय म्हणतोय, चांगलं दिलं तरी लोकांना आवडतं. आज गंमत अशी आहे, याला आम्ही मराठी शिकलो, आई शिकलो, पाचवीला आम्हाला इंग्लिश, आता वायशी वायशी येते, नंतर हिंदी होती ती पण आता बऱ्यापैकी जमते. या पहिल्या पहिलीच्या पोरांपासून हे हिंदी बिंदीची जबरदस्ती कसली, म्हणजे गरज काय आहे ना? भाषा संवादाचं माध्यम आहे, मान्य आहे, पण आपल्या आईशीला दडवून मावशीला मोठे का करा? माय मरो मावशी जगो इथपर्यंत मान्य आहे, मात्र हिंदीला मावशी पण कुणी म्हटलेलं नाही ना. मग ते आमच्या पोरांवर त्याचा ओझं नको. ह्या युतीच्या सरकारने असले काहीतरी निर्णय नको, बाकी तुम्हाला लकलाप. म्हणून काल एक काही ओळी लिहिल्या त्या तुमच्या समोर सादर करतोय. सांगा हो सरकारा कुणासाठी, सांगा हो सरकारा कुणासाठी, हिंदी कुणासाठी होई काही अडकाठी माझी पुसते माय मराठी, माझी पुसते माय मराठी,
माझी पुसते माय मराठी, माझी पुसते माय मराठी.
सांगा हो सरकारा कुणासाठी, सांगा हो सरकारा कुणासाठी, हिंदी कुणासाठी होई काही अडकाठी, माझी
पुसते माय मराठी, माझी पुसते माय मराठी, माझी पुसते माय मराठी.
या ठिकाणी येत्या सत्तावीस तारखेला प्राणीमित्र ग्रुप मुंबई, प्राणीमित्र ग्रुप मुंबई दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन आहे. ह्याच हॉलमध्ये आहे आणि प्रतिस्पर्धी हेच आहेत आमचं कोंबड्याला कापणारे. त्याला त्या दिवशी तलांगची जरा धरूया हळूहळू तंगडे आपण. तर आदरणीय राजेश निकम आणि विरुद्ध मी अर्थात शाहीर विकास लांबोरे यांचा सामना आहे सत्तावीस जुलैला. तर अजून दोन मिनिटं आहेत तर देऊया ना. तर काय म्हणतोय, आम्हाला कुठल्या पक्षाशी संबंध नाही, आपल्याला कुठल्या पार्टीशी संबंध नाही. ही माती त्याहून आमची कोकणची माती म्हणजे मराठी आहेच, विषयच नाही. पहिला देश, नंतर राज्य आणि त्याच्यानंतर आपला प्रादेशिक विभाग जो आपला कोकण आहे, जे आपली माय मराठी आणि त्याच्यानंतर बाकीचं सगळं. तर म्हणून दोन शब्द काय सांगतोय एक शाहीर म्हणून. हा, त्रासलाय मराठी माणूस, अहो त्रासलाय मराठी माणूस, आता आणखी नकोत घाव. अहो त्रासलाय मराठी माणूस, आता आणखी नकोत घाव. उद्धव राज साहेबांनी, अहो उद्धव राज साहेबांनी दोन्ही भाऊनी एकत्र याव.
त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नकोत गाव, त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नकोत गाव.
उद्धव राज साहेबांनी, उद्धव राज साहेबांनी आमच्यासाठी एकत्र याव.
त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नकोत गाव, त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नकोत गाव.
ठाकरे ब्रँड हाय दादा महाराष्ट्राचा, हो हो, समर्थ वारसा आहे या नावाचा.
समर्थ वारसा आहे या गावाचा, हो समर्थ वारसा आहे या गावाचा.
पाडून फुट राजरोस, पाडून फुट राजरोस, पेरतात नवे डाव. पाडून फुट राजरोस, पेरतात नवे डाव. उद्धव राज साहेबांनी, उद्धव राज साहेबांनी दोन्ही भाऊनी एकत्र यावं.
त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नकोच गाव. त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नकोच गाव. त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नकोच गाव. त्रासलाय मराठी माणूस आता आणखी नकोच गाव.
जी काय वाट्याला मिनटं आली त्याचं माझ्यापर्यंत सोनं करण्याचा प्रयत्न केलाय. तुमच्यापर्यंत किती पोचलं तुम्हाच ठाऊक. काही चुकलं असेल तर क्षमा करा. तोंडातून एखादा शब्द गेला असेल चुकून, माझ्या माय भगिनींना कुठे वाईट वाटलं असेल क्षमा करा. बारा गावच्या तुमच्या ग्रामदेवतांना नमस्कार करतो, माझ्या कुणबी बांधवांना नमस्कार करतो, नटेश्वराला नमस्कार करतो आणि हा कार्यक्रम इथे संपवतो. तुम्ही आम्हाला जी संधी दिलीत त्याच्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि बुवाने कृपया आरतीला यावं, आरती करूया. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
गणपती बापाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
गणपती बाप्पाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
रंगभूमीला ओवाळू आरती, नटेश्वराला ओवाळू आरती,
रंगभूमीला ओवाळू आरती, नटेश्वराला ओवाळू आरती,
जागे मालकाला ओवाळू आरती, कुळदैवताला ओवाळू आरती, जागे मालकाला ओवाळू आरती, कुळदैव हे शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती, जागे मालकाला ओवाळू आरती. उंदरावरी निर्विकारी
सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. सुंदरवरी
सुंदर गणाची मूर्ती गणाला
ओवाळू आरती. सदा सर्वदा योग तुझा.
घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंदा, उपेक्षू नको गुणवंतानंदा, रघुनायका मागण्याची आता, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
बोल श्री गणपती गजानन.
महाराज की जय.
की जय.